नमस्कार प्रेक्षकांहो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात म्हणजेच अठरा जुलै दोन हजार पंचवीस या भागामध्ये पाहायला मिळतं की ठरलं तर मगमध्ये आजच्या एपिसोडमध्ये सायली संतापाने पेटलेली असते, तेव्हा ती थेट महिपतच्या घरी जाऊन त्याला धमकी देते. ठरलं तर मगच्या या एपिसोडमध्ये पाहायला मिळतं की मधुभाऊ कोमात गेल्यामुळे सायली खूप खचलेली असते, तेव्हा अर्जुन व प्रताप तिला धीर देत असतात. बसल्या बसल्या तिला महिपतने गेल्या काही दिवसात जो त्रास दिलेला असतो त्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. गाडीसमोर मोठा दगड फेकणं, घरावर दगड फेकून धमकीचे पत्र पाठवणे या सगळ्या गोष्टी फार अति होत असतात आणि आता तर त्यांनी मधुभाऊवर हल्ला केला असा त्यांचा सं संबंध झालेला असतो, त्यामुळे तीसुद्धा रागात पेटलेली असते. पुढचा मागचा विचार न करता सायली थेट महिपतच्या घरी जायला निघते. प्रताप, मी इथली परिस्थिती सावरतो, तू तिला बघ असं बोलून अर्जुनना तिच्यासोबत पाठवतात. महिपत नागराजने मधुभाऊंवर हल्ला केला त्यामुळे त्यांच्यावर प्रचंड खुश असतो. तो घरात दारू पित असतो. तितक्यात सायली आणि अर्जुन तिथे येतात. सुरुवातीला त्याला दारूच्या नशेमुळे काही समजत नाही, पण सायली फार रागात असते. सायली यावेळी महिपतच्या घरी त्याचा पानउतारा करते. त्याला गटारातला किडा म्हणून हिणवते. मधुभाऊंवर हल्ला का केलास याचा जाब विचारते, तेव्हा तो तिच्यासमोर काही माहीत नसल्याचा आव आणतो. त्यानंतर ती त्याला म्हणते की तुझ्या दुर्दैवाने मधुभाऊ अजूनही जिवंत आहेत, ते कोमात गेले आहेत. तुझ्या मुलीने खून केला त्यासाठी तिला शिक्षा झाली म्हणून तू पेटून उठलास. अर्जुन, किती खालच्या पातळीला जाऊन लोकांचे तळतळाट लावून घेणार आहेस? आमचं सुख तुला बघवत नाही का? त्यात विष तू विष कालवायला निघाला आहेस का? सायलीच्या तोंडून साक्षीचं नाव ऐकून महिपत पिसाळतो आणि तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न करतो, पण यावेळी अर्जुन त्याचा हात पकडून उलट त्याचाच गळा पकडतो. त्यानंतर माहीत अर्जुनला महिपत अर्जुनला धमकी देतो की हे सगळं तुला खूप महागात पडणार आहे. माझ्या घरात येऊन तू माझीच कॉलर पकडली आहे. तुझी बायको मला किडा बोलली आहे. माझ्या लेकीला तुरुंगात पाठवलं आहे. हे सगळं तुला खूप भारी पडेल असं महिपत त्यांना बोलत असतो. तेव्हा सायली पुन्हा एकदा रणरागिणीचा अवतार घेऊन अर्जुन आणि महिपतच्या मध्ये उभी जाऊन राहते आणि म्हणते की त्यांना काही करायचं आधी तुला माझा सामना करावा लागणार आहे. महिपत, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी फक्त न्याय दिला आहे, पण जर का त्यांच्या वाटेला कोणी उभा राहिला तर त्यांची ही बायको त्यांच्यापुढे ढाल बनून उभी राहील. माझ्या नवऱ्यावर जर का तू वाकडी नजर टाकलीस तर तुला फक्त जेलमध्ये नाही पाठवणार तर माझ्या या हातांनी तुझा जीव घेईल. महिपत फक्त पाहतच राहत असतो. ठरलं तर मगमध्ये सायली अर्जुन महिपतच्या घरून जायला निघतात. गाडीत सतत सायलीला मधुभाऊंचा विचार मनात येत असतात. तिने काहीच खाल्लं प्यायलं नसल्यामुळे अर्जुन तिच्यासाठी चहा घेऊन येतो, पण ते सुद्धा तिला घ्यायला नकार देत असते. मग अर्जुन तिची समजूत काढतो तेव्हा ती तयार होते. अर्जुन तिने ज्या प्रकारे महिपतला झापलेलं असतं त्यावरून तिचे कौतुक करतो. सायली अर्जुन निघून गेल्यावर महिपत फार चवताळलेला असतो. तो लगेचच नागराजला फोन करतो. त्याला म्हणून म्हणतो की तू हाफ मर्डर करण्याच्या सुद्धा लायकीचा नाहीयेस. तो मधुभाऊ जीव अजून जिवंत आहे. हे ऐकल्यावर नागराज घाबरतो. सायली अर्जुन महिपतकडे येऊन गेल्याची खबरसुद्धा त्याला मिळते. जर का मधुभाऊ बुद्धी शुद्धीवर आले तर ते नक्कीच सायली आणि तन्वीचं सत्य सगळ्यांना सांगतील याची भीती त्यांना वाटू लागते. तो महिपत बोलला बोलत असतो की मी माझ्या हाताने त्याला उडवलं आहे. नेमकं याच वेळी सुमन त्याचं बोलणं ऐकते आणि ती घाबरते. आपलं बोलणं बायकोने ऐकलं आहे की काय याची नागराजला भीती वाटत असते. पण तो नेहमीप्रमाणे तिच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेत सारवासारव करून तिची दिशाभूल करतो. असेच नवनवीन एपिसोड आणि भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.